नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा. आज दिव्यांग हिताचा आणखीन एक उपयुक्त व्हिडिओ घेऊन आपण भेटतोय. मित्रांनो, दिव्यांगजनासाठीचे उदरनिर्वाहाचे सरळ सोप्या पद्धतीने उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे दोन गोष्टी, एक तर रेशन आणि एक तर पेन्शन. मित्रांनो, फक्त दिव्यांगजनालाच रेशन आणि पेन्शन दिलं जातं का? नाही. वृद्धांना, विधवांना, अशा बऱ्याच घटकांना पेन्शन दिलं जातं. तो विषय आपला नाहीये, आपला विषय फक्त दिव्यांग आहे. तर दिव्यांगजनांना जे पेन्शन दिलं जातं त्या पेन्शनमध्ये दोन हिस्से असतात. एक हिस्सा असतो सेंट्रल गव्हर्नमेंटचा आणि दुसरा हिस्सा असतो स्टेट गव्हर्नमेंटचा. सेंट्रल गव्हर्नमेंटचा 300 रुपयाचा वाटा मिळतो आणि स्टेट गव्हर्नमेंटचा उर्वरित वाटा मिळतो. मागच्या 1-1.5 महिन्यापूर्वी महाराष्ट्र शासनाने दिव्यांगजनाची पेन्शन 2500 रुपये करण्याचं ठरवलं आहे. पण या आकड्यावर दिव्यांगजन सुखी नाहीयेत, समाधानी नाहीयेत असं म्हणावं लागेल. याच्या मागचं कारण असं आहे, एवढ्या मोठ्या महागाईच्या काळामध्ये 2500 रुपयामध्ये एक दिव्यांग बांधवानी त्याचं कुटुंब कसं जगवायचं हा प्रश्न मात्र त्या गरजवंत दिव्यांगजनाच्या मनात येतो. ठीक, हरकत नाही, स्टेटला जेवढं वाटलं तेवढं स्टेटनी त्यांचा सगळा आर्थिक विचार करता या गोष्टीबद्दल 2500 रुपये पेन्शन लागू करायचं ठरवलं. आता याच्यामध्ये जर विचार केला तर 300 रुपयामध्ये म्हणजे 2500 रुपयामधले फक्त 300 रुपये केंद्राकडनं मिळतात आणि बाकीचे 2200 रुपये राज्य शासनाने देतात. केंद्राकडनं दिव्यांगजनाचे आणि इतर घटकांचे पेन्शन वाढावी यासाठी काँग्रेसचे खासदार मुकुल वासनिक यांनी प्रश्न विचारला, पण त्या गोष्टीचा काही फायदा झाला नाही असं दिसतंय. जर या सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण करायचं म्हणलं, नेमका तिजोरीवर किती बोज पडणार आहे याचा जर अभ्यास करायचं म्हणलं आणि महाराष्ट्रामधील दिव्यांग किती दिव्यांगजनाला पेन्शन मिळते आणि आकडा वाढवल्यानंतर किती तिजोरीवर बोज पडेल या गोष्टीबद्दल थोडंसं अवलोकन करायचं म्हणलं तर महाराष्ट्रामध्ये 29,63,392 दिव्यांग आहेत ज्यांना की पेन्शन मिळते. 2019 पासून 2025 पर्यंत जवळपास 5654 दिव्यांगजनाची पेन्शन बंद झाली आहे. का बंद झाली, बंद झाली नाही झाली याच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये काही बोलायचं नाही. पण जे राहिलेले दिव्यांग आहे 29.5 लाखच्या आसपासचा आकडा पकडू, त्यांना पेन्शन जर केंद्राने 1000 रुपये केली, केंद्राचा वाटा जो 300 रुपये आहे त्याच्याऐवजी जर 1000 केला तर दिव्यांगजनाची पेन्शन ही महाराष्ट्राचे 2200 रुपये आणि केंद्राचे 1000 रुपये अशी 3200 होते. आणि त्या 3200 मध्ये जर महाराष्ट्राने आणखीन थोडीशी वाढ केली तर दिव्यांगजनाचे पेन्शन 4000 रुपये मिळण्यासाठी कुठलीही अडचण येणार नाही. बर, हे सगळं करत असताना जर गणित आकडेमोड जरी केली, आकडेमोड केली तरी असं कळतंय की हा जो आकडा आहे एक 29.5 लाखाच्या आसपासचा पेन्शन मिळणाऱ्या दिव्यांगजनाचा महाराष्ट्रातील आकडा आहे, या दिव्यांगजनाला प्रत्येकी 700 रुपये जर केंद्र शासनाने वाढवले मुकुल वासनिक यांच्या म्हणण्यानुसार, तर या सगळ्या वाढीनुसार एक महिन्यामध्ये केंद्र शासनाच्या तिजोरीवर बोजा पडतोय 20 कोट 30 लाखाच्या आसपासचा. आणि ही काय फार मोठी रक्कम नाही केंद्र शासनाच्या जागी जर विचार केला तर, कारण ही जर योजना केंद्र शासनाने म्हणजे स्वतःचं जे दिव्यांगजनासाठी ज्या पेन्शनचे अमाऊंट आहे, रक्कम आहे, ती जर रक्कम वाढवली तर मात्र राज्य शासनावर पण जास्त ताण येणार नाही आणि केंद्र शासन दिव्यांग हिताचं काहीतरी कॉन्क्रीट काम करतंय हा संदेश मात्र सर्व दिव्यांग बांधवामध्ये जाईल. Antyodaya ration card, Antyodaya ration card हे केंद्र शासनाच्या अखत्यारीत आहे. मग केंद्र शासनाच्या अखत्यारीत असणारं रेशन कार्ड मग या ठिकाणी मिळताना दिव्यांगजनाला एवढे हेलपाटे का मारावे लागतात? का त्या अधिकाऱ्यांना या सगळ्याबद्दल माहिती नाही? याच्याबद्दल एक केंद्राने परिपत्रक काढावं की नाही? या सगळ्या गोष्टी सक्तीच्या व्हायला पाहिजेत. महाराष्ट्रामध्ये या गोष्टी होणार आहेत, कारण महाराष्ट्राचं दिव्यांग मंत्रालय हे मात्र मागच्या 2-3 महिन्यापासून सक्रिय झालेलं आहे आणि आता मुंडे साहेब दिव्यांग मंत्रालयाचे सचिव आहेत, म्हणून ही गोष्ट महाराष्ट्रात होणारच आहे. अशा असंख्य गोष्टी आहेत. तर आपण या सगळ्या गोष्टी फक्त दिव्यांगाचं हित कागदावर न ठेवता या सगळ्या गोष्टीला सहानुभूतीपूर्वक आणि आपली काहीतरी जिम्मेदारी बनते म्हणून या सगळ्या गोष्टीला जर बघितलं तर किती मोठं होईल. बर, याच्यापेक्षा पुढं 5,000 कोटी तुमच्या लाडक्या बहिणींनी बुडवले, खोट्या लाडक्या बहिणींनी, त्याचं तुम्हाला काहीच वाटलं नाही आणि एवढा छोटासा खर्च दिव्यांगजनासाठी करायचं म्हणलं तर तुम्हाला त्रास होतो, अडचण येते. हरकत नाही, तुमच्या तिजोरीचं कॅल्क्युलेशन गणित तुम्ही करावं, पण या संदर्भात तुम्ही कमीत कमी केंद्राला तरी पाठपुरावा करा. महाराष्ट्र राज्य हे देशातलं पहिलं दिव्यांग मंत्रालय बनवणारं राज्य आहे. महाराष्ट्र शासनाला दिव्यांग हिताचं काहीतरी करायचं आहे, म्हणून केंद्राने महाराष्ट्र शासनासाठी पेन्शन आणि अशा योजनामध्ये विशेष निधीचं प्रायोजन करावं असं एखादं पत्र तरी आपण लिहिलंय का केंद्राला? याच्यासाठी पाठपुरावा केलाय का? केला असेल तर स्वागत आहे. मग केल्यानंतर त्याचं पुढं काय झालं हे करावं लागेल. हे केल्याशिवाय आंतरराष्ट्रीय पातळीवर दिव्यांगाचं हित जे मांडून ठेवलं त्याचनुसार आपला जो कायदा झाला हिंदीमधला, म्हणजे भारताचा कायदा झाला आणि तोच कायदा आपण मराठीत बनवला. मग हा फक्त कागदावरच कायदा ठेवायचा आहे का? कागदावरच ठेवायचा आहे का? नाही, ठीक आहे, याच्याबद्दल तुम्ही मी प्रत्येक दिव्यांगजनांनी जागरूक होणं जरुरी, पाठपुरावा करणं जरुरी आहे. आणि परत एकदा आजच्या व्हिडिओत म्हणतोय की आपणाला प्रत्येकाला, प्रत्येक दिव्यांगजनाला दिव्यांग हक्क कायदा 2016 माहीत असणं जरुरी आहे. दिव्यांग हक्क कायदा 2016 माहीत असेल तर आपण आपल्या अधिकाराबद्दल पक्क जागरूक होऊ.
आणि आपण स्वतः तर जागरूक व्हायचंच आहे, पण प्रत्येकाने एक शपथ घ्यायची की माझ्या सानिध्यात येणाऱ्या 10 दिव्यांगजनाची मी मदत करणार आहे. आपण जर ही साखळी ठेवली मदत करण्याची, राजकारण नको, हेवे दावे नको, तो विषय आमचा नाही आणि आम्हाला त्या विषयात काही बोलायचे नाही, पण माझं तुमचं प्रत्येक दिव्यांगजनाचं जर हित झालं तर अख्ख्या दिव्यांग कुटुंबाचं भलं होणार आहे आणि त्याच्यासारखं मोठं समाधान कशातच नाही. आजच्या व्हिडिओत एवढंच मित्रांनो, पुढचा एक व्हिडिओ घेऊन आपण नंतर भेटू.